येत्या काही दिवसात संपूर्ण देशात लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. मार्चमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच अवघ्या काही दिवसांवर लोकसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. यामुळे आता सगळीकडेच राजकीय घमासानाला सुरुवात होऊ लागली आहे. अशातच फार बेरकी आणि नात्यागोत्यांचं राजकारण म्हणून ओळख असलेल्या अहमदनगरमध्ये मात्र दररोज काही ना काही नवीन राजकीय घडामोड घडतीये. नगर दक्षिण सोबत आता नगर उत्तरमधील राजकीय वातावरण ढवळून निघू लागलंय. याचं कारण म्हणजे कोल्हे विरुद्ध विखे संघर्ष अधिक विकोपाला गेला असून नगर जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी विरुद्ध विखे जनता पार्टी अशीच लढाई राहील आणि जर राज्यातील पक्षश्रेष्ठींनी यामध्ये लक्ष घातलं नाही तर नगर जिल्ह्यात भाजप अधोगतीला जाणार असल्याचा इशारा vivek kolhe यांनी दिला आहे. त्यामुळे आता स्वपक्षातूनच radhakrishna vikhe patil यांना कडवी टक्कर देणारे हे vivek kolhe नेमके आहेत तरी कोण? हा कोल्हे विरुद्ध विखे संघर्ष नेमका काय आहे, तो विकोपाला का जाऊन पोहोचलाय आणि याचा नगर उत्तरमध्ये भाजपला कसा फटका बसू शकतो या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. नगरच्या राजकारणात विखे पाटील घराण्याचं मोठं प्रस्थ आहे. सहकार, समाजकारण आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रात विखे घराण्याचा दबदबा आणि तितकाच लौकिक आहे. असं असलं तरी केवळ विरोधक नाही तर स्वपक्षातील नेत्यांकडून सातत्यानं त्यांच्यावर एक आरोप केला जातो, तो म्हणजे कुरघोडीच्या राजकारणाचा. विखे कायम कुरघोडीचं राजकारण करतात, जिथं सत्ता तिथं विखे पाटील जातात. 2019मध्ये radhakrishna vikhe patil यांचे चिरंजीव sujay vikhe patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे राज्याचे विरोधी पक्षनेते असताना त्या पदाचा राजीनामा देऊन आणि काँग्रेसला सोडचिठ्ठी देत radhakrishna vikhe मुलासोबत भाजपात गेले. तेव्हा झालेल्या लोकसभा निवडणुकीत वैभव पिचड असतील, राम शिंदे, स्नेहलता कोल्हे, शिवाजी कर्डिले आणि विजय औटी हे भाजपचे 5 आमदार पराभूत झाले आणि या आमदारांनी पराभवाचं खापर विखे पाटील यांच्यावर फोडलं होतं. ते जिथं जातात तिथं खोड्या करतात, त्यातून त्या पक्षासाठी हानिकारक वातावरण तयार करतात असा आरोप माजी मंत्री राम शिंदे यांच्यासह माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि शिवाजी कर्डिले यांनी केलेला होता. कोल्हे विरुद्ध विखे संघर्षाची सुरुवात ही इथूनच झाली होती. कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता बिपिन कोल्हे यांचे चिरंजीव आणि माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे नातू vivek kolhe यांनी आईच्या पराभवाला विखे पाटील यांना जबाबदार धरलं. radhakrishna vikhe patil यांचे मेवणे राजेश परजणे स्नेहलता कोल्हेंच्या विरोधात अपक्ष उभे राहिल्यानेच त्यांचा पराभव झाल्याचं कोल्हेंनी म्हटलं होतं. याच पराभवाचा वचपा त्यांनी गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत काढला.
महसूल मंत्री radhakrishna vikhe patil यांच्या मतदारसंघातील राहाता तालुक्यातील गणेशनगर साखर कारखान्यावर स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची 37 वर्ष सत्ता होती. पण नंतर शिर्डी मतदारसंघात समावेश झाल्याच्या नंतर कोल्हेंनी कारखान्याकडे दुर्लक्ष केलं होतं. मात्र कारखाना पुन्हा मिळवण्यासाठी आणि विखे पाटलांच्या ताब्यात असलेली सत्ता खेचण्यासाठी काँग्रेसचे balasaheb thorat आणि भाजपच्या vivek kolhe गटाच्या पॅनलने एकत्रित निवडणूक लढवली. यामध्ये कोल्हे थोरात यांच्या परिवर्तन पॅनलने विखे पाटील गटाचा पराभव केला. स्वपक्षातीलच vivek kolhe Radhakrishna विखेंना नडले आणि इथूनच vivek kolhe यांच्या नावाची मोठी चर्चा झाली. 33 वर्षीय vivek kolhe यांचं प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण पुण्यामध्ये झालंय. पुढील शिक्षण नाशिकमध्ये झालं. इथून त्यांनी अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण करून BE सिव्हिलची पदवी घेतलेली आहे. vivek kolhe यांनी कोपरगावच्या ग्रामीण भागात पहिलं कॉल सेंटर सुरू केलं होतं. 2017 साली संजीवनी सहकारी साखर कारखान्यामध्ये तज्ज्ञ संचालक म्हणून त्यांची निवड झाली होती. अमृत संजीवनी शुगरकेन ट्रान्सपोर्टचे आणि मिल्कचेही ते संचालक आहेत. यासह भाजपचे सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. कोपरगाव तालुक्यातील युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. 2021च्या ग्रामपंचायत निवडणुकीत vivek kolhe यांच्या नेतृत्वात कोपरगाव मतदारसंघात 31 ग्रामपंचायत निवडणूक झाल्या. यामध्ये त्यांनी आपले पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांच्या गटाचा धुव्वा उडवत 31 पैकी 22 ग्रामपंचायती ताब्यात घेऊन आपलं नेतृत्व गुण सिद्ध केले. आता vivek kolhe यांनी थेट विखेंच्या विरोधामध्ये दंड थोपटले आहेत. vivek kolhe radhakrishna vikhe पाटलांच्या मतदारसंघात विखेंच्या विरोधात निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. स्वपक्षातूनच मिळणाऱ्या या आव्हानामुळे उत्तर नगरमध्ये विखेंच्या वर्चस्वाला सुरुंग लागणार असल्याची देखील चर्चा सुरू झाली आहे. radhakrishna vikhe patil नगर जिल्ह्याची सूत्र कायम हे आपल्या हाती ठेवण्याच्या प्रयत्नात असल्याचं बोललं जातं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नगर भाजपातून विखेंवर नाराज असलेले सर्व नेते एकवटून त्यांच्या विरोधात लढण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि याचा परिणाम म्हणून पुन्हा एकदा नगर जिल्ह्यातून भाजपला धक्का बसू शकतो. या अंतर्गत कलहावर भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis कसा तोडगा काढणार हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. यावर तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.